नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी उपोषणाआधीच चंद्रशेखर टेंभुर्णे पोलिसांच्या ताब्यात. शेतकऱ्यांच्या बोनससह विविध मागण्यांसाठी मुख्यमंत्र्यांच्या नागपूर येथील निवासस्थानासमोर आज दिनांक 14 ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू करण्याच्या तयारीत असलेले माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे यांना पोलिसांनी सकाळीच ताब्यात घेतले आहे. लाखांदूर तालुक्यातील नवीन खोलमारा येथील निवासस्थानावरून टेंभुर्णे यांना त्यांच्या कार्यकर्त्यांसह पोलिसांनी दिघोरी पोलीस ठाण्यात जमा केले आहे. यावेळी 100हून अधिक कार्यकर्ते नागपूरला जाण्यासाठी जमले होते. मात्र पोलिसांनी नागपूरकडे जाण्यास अटकाव करीत सर्वांना ताब्यात घेतले आहे. टेंभुर्णे यांनी स्पष्ट केले आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत ते पोलीस ठाण्यात आमरण उपोषण सुरू ठेवतील. त्यांच्या या भूमिकेमुळे पोलीस प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली आहे.
आज आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोर शेतकऱ्यांच्या मागण्यांना घेऊन आमरण उपोषण आंदोलन करणार होतो. मात्र पोलिसांनी आम्हाला जागेवरच अटक केली आणि दिघोरी पोलीस स्टेशनमध्ये जमा केले आहे. आम्ही आमच्या मागण्यांना घेऊन या दिघोरी पोलीस स्टेशनमध्येच आमरण उपोषण आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आमच्या लहान लहान मागण्या आहेत. आमच्या शेतकऱ्यांना धानाचे पैसे देण्यात यावे, बोनसचे पैसे देण्यात यावे, आमच्या शेतकऱ्यांचा धान जो उघड्यावर पडलेला आहे तो खरेदी करावे आणि शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करावे. या मागण्यांना घेऊन आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना अगोदरच निवेदन दिलेला होता आणि आज त्यांच्या घरासमोर आम्ही उपोषण आंदोलन सुरू करणार होतो. मात्र पोलिसांनी आम्हाला या ठिकाणी अडवला आणि आमचं आंदोलन संपवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण आम्ही आंदोलन या पोलीस स्टेशनमध्ये सुरू करीत आहोत. खरं म्हणजे हा महाराष्ट्र राज्य सरकारचा हा एक प्रकारे शेतकऱ्यावर एक दबाव तंत्र आहे, त्यांच्यावर अन्याय करणारा हा प्रकार आहे.